नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी तुझी.
27/11/2024 रोजी मी माझ्या मुख्य कार्यालयात अतिक्रमण विभागात कार्यरत काम करत होतो. त्या दरम्यान मला 11:45 वाजता शेखर मोरे यांचा फोन आला पाण्याच्या खेपेसाठी. त्यानंतर मी त्यांना म्हटलं, मला काय त्याची कल्पना नाही, मी त्या संदर्भात माहिती घेतो वाहतूक विभागाच्या आमच्या पाणी पुरवठ्या टँकरच्या नोंदवहीतनं आणि तुम्हाला त्याप्रमाणे माहिती देतो. त्याच्यावर तो त्या दरम्यान चाळकेवाडी इथं आग लागल्यामुळं फायर फायटरची गाडी एक चाळकेवाडीला आम्हाला पाठवावी लागली. ती आग विझवण्यासाठी गाडी गेल्यामुळं शहराचा विचार करता सातारा शहरासाठी गाडी इथं एक स्टँड बाय ठेवणं गरजेचं असतं आम्हाला. असंच आमचं दरवेळचं नियोजन असतं, त्याप्रमाणे ठेवली ती. त्याच्यावरनं तू मला गाडी जाणून बुजून दिली नाहीस, किशोर शिंदे जे आहेत नगरसेवक त्यांना तू जाणून बुजून पहिल्यांदा देतो आणि किशोर शिंदेंनी पाण्याची खेप सांगितलेली ह्याची मला काही कल्पना नव्हती, त्यांनी सांगितलेली त्याबाबत देखील माहिती नव्हती. मी वॉचमन आणि आमच्या वाहन चालकांकडनं माहिती घेतली असता जिथं नोंद केलेली होती तिथं कुठलंही नागरिकाला पाणी वाटप नव्हतं. तिथं एक साखरपुड्याचा खाजगी कार्यक्रम चालू होता आणि त्यासाठी त्यांनी हट्टास करून पाण्याची खेप मागवली ती पण आम्ही देण्यासाठी आमच्या वाहन चालकांनी ह्या नंबरवर फोन केला होता, पण त्यांनी 3 ते 4 वेळा फोन करून देखील उचलला नसल्यामुळे त्यांना पत्ता सापडला नाही, त्यामुळं गाडी ती दुसरीकडे रवाना करण्यात आली. त्याच्यानंतर आगीला गाडी गेल्यामुळं स्टँड बाय गाडी राहिली. तीच खेप दुपारी 3 नंतर आग विझवून जेव्हा फायर फायटर आमची आली त्यानंतर ती दुपारी त्यांना देण्यात आलेली आहे. तरी देखील त्यांनी ते सकाळी 1च्या दरम्यान मुख्याधिकाऱ्यांच्या कक्षाच्या बाहेर मला धक्काबुक्की करत हात उघडून माझ्या अंगावर येऊन अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तर हे वारंवार ह्यांचं चालू होते, हा दुसऱ्यांदा त्यांचा प्रकार झालेला आहे आणि कुठल्याही नगरसेवकाचं नाहक नाव घेतायत आणि त्यांना तुम्ही पाणी पुरवठा करताय, मला जाणून बुजून करत नाही. मी त्यांना म्हणलं, अहो MGPचं कुठल्याच भागात त्या पाणी आलेलं नाही, तर सगळ्यांनाच अडचणी आहेत. स्वतः म्हणलं मला पण पाणी 2 दिवस नाही आहे, तरी देखील आम्ही म्हणलं शेजारच्या हौदावरनं पाणी भरतोय. तर ही अरेरावी कुठंतरी थांबली पाहिजे, कारण सगळ्याच कर्मचाऱ्यांना भविष्यात अशा प्रकारच्या त्रास होऊ शकतो, घटना घडू शकतात.
दुसरं कोण बोलणार?